सन्माननीय महापौर साहेब, सन्माननीय आयुक्त साहेब, सन्माननीय सर्व सदस्य साहेब, मी हे नवी मुंबई महानगरपालिका यांच्या आमच्या नेत्रताईंचं निवेदन वाचलं. हे ऑफिशियल निवेदन आहे,
हो, त्यांचं वैयक्तिक नाही, स्थायी स्थायी.
वैयक्तिक नाही, आणि मला या निवेदनावरतीच बोलायचं आहे. साहेब, थोडे पेपर जुळवते ना. साहेब, हे निवेदन वाचलं मी, तर ह्याच्यामध्ये ताईने लिहिलं आहे, नवी मुंबई महापालिकेचा अर्थसंकल्प हा सत्ताधारी पक्षाच्या लोकहिताय ध्येय धोरणानुसार असून तो वास्तववादी आहे आणि हे सांगताना मला अतिशय आनंद होत आहे. आणि याच्या मागे इथे असं लिहिलं आहे, अगोदर दुसऱ्या पानावर, ठाणे जिल्ह्याचे माजी पालकमंत्री श्री गणेशजी नाईक साहेब यांनी दोन हजार पाच साली महानगरपालिकेच्या निवडणुकीपूर्वी नवी मुंबईच्या तमाम जनतेला असे अभिवाचन दिले होते की आगामी वीस वर्षाच्या कालावधीमध्ये महा महानगरपालिका मालमत्ता करामध्ये कोणतीही वाढ केली जाणार नाही. आता इकडे असं लिहिलं आहे आणि इकडे असं लिहिलं आहे. आता ह्याचा अर्थ घेतला तर इथे असं होते, हा जो मॅडमनी बजेट सादर केलेला आहे त्याचा बेस हे आहे का आपण दहा वर्षात वीस वर्षात कसलीच दरवाढ करायची नाही आणि तसं मनात ठेवून हा बजेट बनवलेला आहे. आता दोन हजार पाच साली तेवढे नगरसेवक नव्हते, आपलं तेवढं उत्पन्न नव्हतं. हे व्हाईट हाऊस पण व्हाईट हाऊस नाही, आपलं काय आहे मुख्यालय ज्याच्यावरती करोडो रुपये खर्च केले तेही नव्हतं. एकशे अकरा
तुझ्या डोक्यात व्हाईट हाऊस बसलाय.
एकशे अकरा एकशे अकरा आम्ही पण करणार आहोत. एकशे अकरा नगरसेवक पण नव्हते.
व्हाईट हाऊस, व्हाईट वाईट बोल बोल, व्हाईट नाही, व्हाईट.
अरे सन्मान्य सदस्य शांत ठेवा. एक सदस्य या ठिकाणी बोला. पाटकर साहेब बोला.
अहो व्हाईट नाही, वाईट.
साहेब, मी इकडे जे ऑफिशियल लिहिलंय ते बोलतोय.
बोला ना साहेब.
त्यावेळेला जे पेट्रोलचे दर होते त्यावेळेला सातवा आयोग नव्हता, सहावा आयोग नव्हता, त्यावेळेला सॅलरी वेजेस नव्हते. तुम्ही त्यावेळेचे निकष आता दोन हजार सोळा मध्ये लावता, हे काय चाललंय? म्हणजे कोणता अँगल आहे हे? असं कसं आपण करू शकतो? काय दोन हजार पाच ला जी गोष्ट बोलले होते त्यावेळेची मार्केट फोर्सेस, आताचे मार्केट फोर्सेस पूर्ण चेंज झालेलं आहे, तरी पण आम्ही तसंच करणार.
हे कोणाला पटण्यासारखं आहे? आणि वरून मग इथे परत असं लिहिलंय हे वास्तववादी आहे. आता तेव्हाचं वास्तव आताच्या वास्तवमध्ये जमीन आसमानचा फरक झालेला आहे. हा रिअलिस्टिक बजेट कसा काय आहे? तर याविषयी मला बोलायचं आहे साहेब. मी वाढवा किंवा कमी करा हे बोलत नाही, माझ्या ह्याच्यात अजूनही ऑब्जेक्शन आहे, ते ऐकून घेतलं तर बरं होईल.
थोडी ऐकायची कॅपॅसिटी ठेव.
आता इकडे लिहिलंय का आम्ही वीस वर्ष,
बोला बोला पाटकर साहेब बोला बोला.
साहेब बोलतोय ना साहेब, आता इकडे अजून एक लिहिलंय वीस वर्ष वाढवणार नाही. उद्या समजा महानगरपालिकेला भरभरून पैसे आले असते, आपलं सर्व सुजलाम सुफलाम झालं असतं, तर इथे हे लिहिलं नाही का आम्ही कमी करणार नाही, म्हणजे तसंच ठेवणार आहात काय? माझा सांगायचा हेतू एवढाच आहे, त्यावेळेचे निकष, त्यावेळेची मार्केट कंडिशन, त्यावेळेच्या सर्व गोष्टी आता फॉलो करणे चुकीचं आहे. मला एवढा माझी नोंद सांगायची आहे तुम्हाला. आणि वरून हे नाही बोलायला पाहिजे म्हणजे वास्तववादी आहे, मग कसं वास्तववादी असू शकते? तेव्हा साहेब आता तुम्ही मला जमेच्या बाजूवरती बोलायला सांगितलेलं आहे, तेव्हा मी जमेच्या बाजूवरच बोलतो. आयुक्त साहेब आलेच ते बरं झालं असतं. आता मी सी एस आर बद्दल बोलतोय. मी राजपत्र घेऊन आलेलो आहे. काय सी एस आर काय आहे, काय भानगड आहे? तर मला पालिकेचे धोरण मिळाले एक, त्याच्यामध्ये नेत्रताईंनी बोलला आपण सी एस आर कडनं काय काय करून घेणार आहोत. हे बघा, हे हे आपल्या पालिकेचंच आहे. ह्याच्यामध्ये मी सी एस आरचा कॉलम काढला तर त्याच्यात यांनी सांगितलं आहे का आम्ही पंचवीस त्यांच्याकडनं शी टॉयलेट बांधून घेणार आहोत. आणि ह्याच्यात सर्व त्याचे डिटेल्स दिलेले आहे, कसं करणार काय करणार हे सर्व डिटेल दिलेले आहेत. मला आता ह्याच्यात एक गोष्ट समजत नाही, आतापर्यंत हा जी आर निघून दोन वर्ष झाली. त्या जी आर मध्ये लिहिलं होतं ज्या पण कंपनीची टर्नओव्हर आणि यांचं ब्रोशर आहे, यांची कमिटी आहे त्याच्यात,
पाच कोटी प्रॉफिट.
ज्याचा अॅन्युअल टर्नओव्हर एक हजार कोटी असेल किंवा ज्याचं नेटवर्थ पाचशे कोटी असेल किंवा ज्याचं अॅन्युअल नेट प्रॉफिट पाच कोटी असेल, ह्या तिघांपैकी कोणतीही कॅटेगरी असेल तर त्याच्या प्रॉफिटचा त्याला दोन टक्के त्याच्या प्रॉफिटच्या दोन टक्के त्याला लोकल बॉडीवरती खर्च करायचा आहे, त्याच्या लोकल एरियामध्ये खर्च करायचा आहे आणि दोन हजार चौदा पासून नाही करायचा आहे, दोन हजार चौदा, दोन हजार तेरा आणि दोन हजार बारा. मग ह्याचा हिशोब कुठे आहे? ह्याच्यामध्ये कुठेच दाखवलेलं नाही. ह्या लोकांनी किती कंपन्यांवर एमओयू केलाय, तिकडनं येणारा महसूल गेला कुठे? आणि फक्त त्यांच्याकडनं पंचवीस शी टॉयलेट बांधून घ्यायच्या दक्षिण नवी मुंबई करत्या. आपल्यामध्ये आपल्या इथे रिलायन्स कंपनी आहे, त्याचा नेट प्रॉफिट किती असेल आणि कायद्याने बंधनकारक होतं त्यांना. मग मग इथे गोम कुठे झाली? म्हणजे आज पालिकेला जो करोड रुपयाचा महसूल मिळणार होता किंवा त्यांनी आपली कामं करून द्यायला पाहिजे होती, ते गेले कुठे? कोणाचं लक्ष आहे याच्यावरती? का असं चाललंय? एकटी रिलायन्स कंपनी नाही आहे. मी नंतर याच्या डिटेलमध्ये गेलो, ह्याच्यासाठी कोण कोण पात्र आहेत, ह्याच्यासाठी अशी कोणतीही कंपनी असेल ज्याचा पाच कोटीपेक्षा जास्ती प्रॉफिट आहे त्याला त्याच्या दोन टक्के खर्च करणे बंधनकारक आहेच. मग आपले ऑफिसर लोक किंवा ही जी कमिटी बनवली आहे ह्या लोकांनी याच्यात कुठेही दाखवलेलं नाही काय त्या लोकांकडनं आतापर्यंत आम्ही किती पैसे घेतले. फक्त मला वाटतं याच्यासाठी सायकल घेतली, त्याच्यासाठी हे केलं, हे चालणार नाही साहेब. मग ह्याच्यामध्ये कुठे घोटाळा झालाय, कुठे गेले ते एवढे पैसे येणार होते ते? ती आपल्या जमेची बाजू होती, त्याचा ह्याच्यात अजिबात उल्लेख केलेला नाही. म्हणून मी बोललो हा बजेट वास्तववादी नाही. तेव्हा मला याचं उत्तर ऐकतरी दिली पाहिजे. आतापर्यंत किती कंपन्यांवर करार झाला, हा जी आर आल्यानंतर ह्याच्या पुढे तुम्ही किती कंपन्यांवर करणार आहात? तसेच आतापर्यंत नाही करण्याला कोण कोण जबाबदार आहे, ह्यांच्याकडनं का करून घेतलं नाही? कोणाचे संबंध आहेत का रिलायन्स वाल्यांबरोबर, मोठ्या मोठ्या कंपन्यांबरोबर? सर्वांना या जी आर खाली घ्यायला पाहिजे होतं, आजपर्यंत घेतलं गेलेलं नाही. कळलं साहेब काय बोलतो ते?
कळलं कळलं, बोला तुम्ही, बोलत राहा.
ऐकता तुम्ही, मला माहित आहे, कारण हे, हे तुम्हालाही कळणार नाही, हे सर्व वरच्यावर होते, पण ह्याच्यात नुकसान पालिकेचं होत आहे. आज कोणाला कळत नाही असं समजून नुसतं तुम्ही हे छापलं आणि नेटवरती टाकलं, ह्याच्यात कुठेच उल्लेख नाही. आज ह्यांना इतक्या जबाबदारी दिल्या आहेत नवी मुंबई पालिकेच्या हद्दीमध्ये, ह्यांना ड्युटीज जी आर काढून सांगितलं गेलेलं आहे का हे करायचं, हे करायचं, हे करायचं, हे करायचं, आणि ह्याच्यात लिहिलंय आम्ही पंचवीस शी टॉयलेट बांधून घेणार. आणि कुठे बांधून मी बघितले त्या दिवशी शी टॉयलेट, तर दिघ्याला एंट्री केल्या गेल्या रस्त्यावर टॉयलेट, आणि नवी मुंबई स्मार्ट सिटीमध्ये जाणार आहे. असं कुठे एंट्री केली का पहिले तिथे टॉयलेट दिसते, आपलं प्रवेशद्वार आहे ते. तिकडे पण तसंच वाशीगावला एंट्री केली का तिकडे रस्त्यावर शी टॉयलेट बनवून ठेवलेले आहेत. मग आपली ती ब्युटिफिकेशन कमिटी काय करते? तेव्हा साहेब हा जो गोंधळ चाललेला आहे पालिकेत,
ऐकताय आता परत एकदा रिपीट.
शी टॉयलेट लिहिलंय याच्यावरती, महिलांसाठी लिहिलंय, महिलांसाठी मी वाचलं, शी टॉयलेट आहेत, ई टॉयलेट वेगळे.
अहो त्यांना बोलू द्या, आपण काय तज्ञ आहात का त्याच्यातले? त्यांना बोलू द्या, त्यांना कळतं त्या. बोला बोला.
ओ इतापे घ्या तज्ञ.
साहेब बोलतो ना, मी वाचून दाखवतो काय ई आहे का शी आहे.
नाही, तुम्ही वेळ वाया घालू नका सभागृहाचा. तुम्हाला संधी दिली, तुम्ही बोला, तुमचं म्हणणं मांडा.
साहेब म्हणजे मी वेळ वाया घालवतोय का?
मग आता काय डबल डबल बोलू नका, तुम्ही बोला पुढे
ते बोलले ई नाही शी आहे.
बोला.
आयुक्त साहेब तुम्ही नव्हतात, थोडस रिपीट करतो परत,
लिहून ठेवलंय तिथं ते सगळं सिन्नरकरांनी.
नाही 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 नाही, करा, ऐकतो ना, ऐकू द्या. अरे जमेची बाजू आहे, चांगले मत. तुम्ही ऐकता ना, ऐकून द्यायला काय प्रॉब्लेम आहे का? आहे ना, दोन मिनिटं जातील, ऐकू द्या ना, चांगली गोष्ट होत.
बोला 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 बोला
नाही नाही, मी
हो, तुम्हाला आम्ही करू काय डिस्टर्ब? चालेल?
बंदच केला.
बोला, पटापट बोला.
सन्माननीय आयुक्त साहेब, मी हे गॅझेट ऑफ इंडिया बघितलं, ह्याच्यामध्ये सीएसआर मध्ये पाच कोटीच्या टर्नओव्हर कंपनी पासून पाचशे कोटी आणि हजार कोटीच्या टर्नओव्हर वाल्यांना दोन टक्के त्याच्या प्रॉफिटच्या लोकल एरियावरती खर्च करणं बंधनकारक होतं. आणि हे निघून दोन वर्ष झाली आणि या जी आर मध्ये स्पष्ट केलं आहे का त्याच्या मागच्या दोन वर्षापासून खर्च करायला पाहिजे होता. आपल्याला इथे करोडो रुपये आपलं काम करून मिळाले असती, ते आतापर्यंत एकही काम झालेलं नाही. आणि मी तुमच्या ह्याच्यात ह्याच्यात नेत्रताईंचंच निवेदन वाचलं का त्यांच्याकडनं फक्त आपण ई टॉयलेट बांधून घेणार आहोत पंचवीस आणि त्यांना सर्टिफाय मिळणार आहे सर्टिफिकेट. आता मला सांगा, जर आपल्या पालिकेच्या अधिकाऱ्यांना किंवा कोणाला खरोखर इच्छा असली असती, सर्व इन्कम टॅक्स ऑडिट आता ऑनलाईन झालेला आहे, ऑनलाईन वरनं आपल्याला सहज कळालं असतं का यांना ह्या वर्षी किती प्रॉफिट झाला. त्यांना आपण विचारलं असतं का ह्याच्यातले दोन टक्के तुम्ही कुठे युज केले ते आम्हाला सांगा. हे असं कुठे घडलेलं नाही आपल्यातर्फे, कोणी त्यात जीव ओतलेला नाही. मगाशी दिव्या गायकवाड बोलल्या, आपल्याला जीव ओतायला पाहिजे त्या गोष्टीमध्ये, त्या कमिटीने लक्ष द्यायला पाहिजे होतं.
कोणी खाल्लं मग?
मग एवढे पैसे गेले कुठे? कोणीतरी मधल्यामध्ये दलाली केलेली आहे असं वाटतंय. आज पालिकेमध्ये शाळा, हॉस्पिटल, बाकी सर्व गोष्टी त्यांना पुरवायच्या होत्या, एज्युकेशनल याच्यावरती खर्च करायचे होते. आणि ती कमिटी ज्यांच्यावर एमओयू करते त्या कंपन्यांबरोबर, त्या एमओयूची प्रत किंवा त्याचं सर्व माहिती या जनतेला, लोकांना कळायला पाहिजे होती. त्याच्यावरती आपल्याला ऍडमिनिस्ट्रेटिव्ह चार्जेस लावायचा आहे एक टक्का, तेही पैसे मिळाले असते आपल्याला, तो विषय ते नाहीच आहे. आता ह्याच्या ह्या गोष्टीमधना पालिकेची कित्येक कामं मोफत होऊ शकतात, पालिकेला उत्पन्न मिळू शकते, पालिकेचा खूप मोठा बोजा कमी होऊ शकतो. ह्या सर्व गोष्टी त्यातनं होणार होत्या, त्या बाद झालेल्या आहेत किंवा त्या स्लो झालेल्या आहेत, तर त्या फास्ट करण्यात यावं अशी विनंती करतो.
आता माझा मुद्दा क्रमांक दुसरा आहे. आज उत्पन्नाची बाब बोलायचं सांगितलं म्हणून मी उत्तर उत्पन्नाच्या बाबीबरोबर बोलणार आहे. साहेब, आपण जो देवा गायकवाड मॅडम बोलले होत्या मगाशी, बदाम पिस्ता खायला मिळतात तरी आपण चणे फुटाणे का खात आहोत, कोणी आपल्याला अडवलेला आहे? साहेब, आता जो अडीच एफ एस आयचा जी आर आहे तो जी आर वाचून वाचून बायाट झालेला आहे. त्याच्यामध्ये स्पष्ट तरतूद आहे आपल्याला काय, जो काही एफ एस आय वाढेल त्याच्या प्लॉट एरियावरती चार हजार रुपये आणि दहा टक्के रेडी रेकनर व्हॅल्यूच्या आपल्याला डेव्हलपमेंट चार्जेस भरायचे आहेत. तर मी नुसता माझ्या विभागातलाच काढले, माझ्या विभागातला आज प्रश्न सुरू झाला होता आणि त्याच्यामध्ये नुसतं माझ्या विभागात मी कमीत कमी काढले थोडे सोडून, तर तिकडे असा हिशोब निघतो का माझ्या एकट्याच्या वॉर्डात आठ नऊ कंपाऊंड मधला साठ कोटी रुपये एक्झॅक्ट फिगर पालिकेला जमा झाले असते जर आपण ते प्रस्ताव लवकर मंजूर केले असते. आता ते जे प्रस्ताव आहेत पाईपलाईन मध्ये ते होतील आपोआप, कोणाला वाटत असेल होणार नाही, काय होणार नाही आणि कोणाला मला श्रेय मिळणार नाही, तर इथे तसं काय होणार नाही. अजूनपर्यंत मी ते माझ्या जीवावरच ढकलत आणलं एवढं. आता तो काय महासभेचा विषय नाही आहे का तो महासभे पुढे येणार आणि हे लोक बहुमताने फेटाळतील. तो विषय एक्सपर्टाईज मॅटर आहे, ते टाउन प्लॅनिंग कडे जाणार. टाउन प्लॅनिंग जरी नाही दिलं तरी मला मी फोर्टी सेव्हन मध्ये युडीला ऍप्लिकेशन करून मी तो सहज घेऊन येईन. माझ्यासाठी ते खूप सोपं काम आहे, एवढं मोठं काम नाही. पालिकेला ते उत्पन्न मिळणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त पालिकेला काय मिळणार आहे तो जी आर नीट वाचला तर आपल्या लक्षात येईल. माझ्याकडे एक्झॅक्ट कॅल्क्युलेशन आहेत. एका प्लॉटमध्ये जर दहा हजार मीटरचा प्लॉट असेल तर त्याच्यातली दहा टक्के जागा काढून नेट जागा पालिकेला फ्री ऑफ कॉस्ट सरेंडर करायची आहे. आज माझ्या वॉर्डात पालिकेला स्वतःच्या मालकीची पाच हजार स्क्वेअर मीटर जागा मोफत मिळणार आहे आणि ती जी पाच हजार स्क्वेअर मीटर जागा आहे, माझ्या वाशीचा रेट तीन लाख रुपये आहे. पाच हजार इंटू तीन लाख केले तरी दीडशे कोटी रुपये पालिकेला माझ्या प्रॉपर्टीच्या रूपाने तिथे जमा होणार आहेत. तर आपण हे सर्व मिळत असताना का त्याच्यावर पाणी सोडायचं आणि त्याचा उल्लेख साधा बजेटमध्ये नाही. म्हणजे बजेट किती वास्तविक आहे दिसते आहे. तेव्हा आपल्याला हे सांगू इच्छितो, ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत ह्या गोष्टीवरती विचार करायला पाहिजे. बजेटचा नीट फॅक्च्युअल याच्यावरती आणायला पाहिजे. आणि उद्या समजा हे पैसे मिळाले पालिकेला, मग बजेटला काय अर्थ राहणार? तुम्ही ठरवलं तसे मिळणार नाहीत. साहेब, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्याच्यानंतर मला अजून एक बोलायचं आहे.
का जी सर्वात डोकं सून करणारी गोष्ट असते, नेहमी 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 चीड येते, ते पन्नास रुपयात तीस हजार लिटर पाणी. आता हे जे पाणी आहे ह्याच्यातलं एक ग्लास पाणी पण आपण स्वतःहून निर्माण करू शकत नाही. पाणी ही राष्ट्रीय संपत्ती आहे, ती देवाने आपल्याला दिलेली आहे, ती उधळपट्टी करायला पाहिजे, मोफतमध्ये वाटायला पाहिजे. ते काय तुमच्या स्वतःचं नाही आहे, ते स्वतःच्या घरातलं असेल तर वाटा ना, कोणाला वाटायचं त्याला, बघूया ना किती हिंमत आहे. दुसऱ्यांचे पैसे, पब्लिकचे पाणी पब्लिकच्या पैशांनी बांधलेलं धरण नाही द्यायचं वाढवायला, हा काय धोरण आहे? ह्याच्याने कसा इन्कम वाढणार? आज दरवर्षी आपण करोडो रुपये लॉसमध्ये आहोत पाण्यामुळे, आणि आता शेवटी देवाने दिली आहे शिक्षा, आता पाणीच कमी झालं आहे. तेव्हा साहेब माझा आक्षेप असणार आहे ह्या गोष्टीला, पाणीपट्टी वाढवलीच पाहिजे, गरिबांसाठी वाढवली नाही पाहिजे. पण जे लोक आज मोठ्या मोठ्या फ्लॅटमध्ये राहतात त्यांना माहित पण नाही माझं पाणी बिल किती आहे, ते बघतही नाहीत कधी पाणी बिल, त्यांचं वाढवा ना, बाकीच्यांचं कशा, त्यांना एका तराजूमध्ये कशाला तोलता? हे किती योग्य आहे असं करणं? कधीतरी ते पाणी संपणार आहे, आणि पाणी कोणाच्या स्वतःच्या मालकीचं नाही, ते वैयक्तिक आहे का ते? ते पब्लिकचं आहे. स्वतःचा वाटा काय वाटायचं तेवढा वाटा, पब्लिकचा वाटायचं आणि हुशारी दाखवायचे, हे कोणतं बजेट आहे? तेव्हा साहेब माझा याच्यावरती आक्षेप आहे. दुसरा, पाणी पुरवठा विभागातून प्रतिभा इंडस्ट्रीजला जो अठ अठरा कोटी देण्याची तरतूद केलेली आहे, ह्याच्यावरती पण थोडं संशोधन झालं पाहिजे. ही खूप मोठी अमाऊंट आहे, ही आपल्या गोरगरिबांच्या शाळेसाठी होऊ शकते, ही अमाऊंट आपल्याला पालिकेच्या लोकांच्या विकासासाठी यूज होऊ शकते आणि भविष्यात आपल्याला खूप उपयोगी पडू शकते. कारण आज सत्ताधाऱ्यांनी ते स्मार्ट सिटी पण रद्द करून टाकलेली आहे, तर येणारा पैसा पण थांबलेला आहे. आता दुसरी, आपल्या पालिकेमध्ये जेव्हा रस्ते खुदाई होते, हे जेव्हा रस्ते खुदाई करतात त्याच्या रेट रिव्हिजनची पॉलिसी आली होती. रिलायन्स जे खोदकाम करते त्याचे रेट रिव्हिजनसाठी आले होते. गेल्या वेळेला माजी महापौरांनी तो ठराव परत पाठवला. ह्याचं कारण काय? कोणाचा फायदा करून द्यायचा होता? का परत पाठवला तो ठराव? तुम्ही मागे ठराव काढून बघाल तर तुम्हाला कळेल. साहेब, हा जो अनागोंदी कारभार चाललेला आहे हा कुठेतरी थांबायला पाहिजे, आणि हे नाही थांबलं तर आता ऑलरेडी पाचशे रुपये पाचशे कोटी रुपयाचं कर्ज आहे, ऑलरेडी तुम्हाला रायटिंग मध्ये दिलाय, आपल्याला ते कर्ज द्यायला पैसे नाहीत, आणि त्याच्यावर जे पालिकेकडे पैसे येणार होते ते रोखायचं. मग ह्याच्यामध्ये कुठेतरी कमिशन बाजी चालू आहे असं मला वाटतंय, कारण हे नुकसान जनतेचं होत आहे, आपल्या पालिकेचं होत आहे. आणि ह्याच्यात आता मी निवेदनमध्ये वाचलं की जे कोणी घरं वाढवली आहेत, थोडी बाल्कनी वाढवली आहे, तर त्यांच्याकडे जादा महसूल प्राप्त करू शकतो. म्हणजे येऊन जाऊन गरीब लोकच दिसतात काय?
हे एवढे मोठे मोठे जे घोटाळे करणारे लोक आहेत त्यांच्याकडे तुम्ही बघत नाही. थोडं कोणी शाळेने रेट केलं तर त्याला दंड, तुम्ही कोणी बाल्कनी वाढलं तर त्याला दंड. हे काय चाललंय? असं नाही चालणार साहेब. हे ह्याच्यावरती खूप गांभीर्याने विचार करायला पाहिजे. आणि जसं सीएसआर मध्ये झालं, आपल्याला कंपन्यांकडनं एवढा चांगला महसूल मिळू शकला असता, पण तेही नाही केलं. उलट त्यांचे रेट रिव्हिजन जे असते खुद ते करतात, बुजवायला आपल्याला पडते. ते रिव्हिजनचं आलं तर ती पॉलिसी परत पाठवली, ती पॉलिसी परत येत नाही. साहेब आता असं नाही ना इथे काय सरकार आपलीच राहिलेली आहे, सरकार शिवसेना भाजपची आहे. इथे कंप्लेंट होईल, इथे एन्क्वायरी होतील, ह्या सर्व गोष्टी होतील. तेव्हा मला विनंती आहे सर्व अधिकाऱ्यांना, कशा पहिल्यासारखं केलेलं ते चालणार नाही. तेव्हा सर्वांनी गांभीर्याने घेतलं पाहिजे, नाहीतर पालिकेची परिस्थिती ऑलरेडी डबघाईला आलेलीच आहे. साहेब आता मला एवढं बोलायचं होतं, अजून शेवटचं एवढंच सांगतो, काय जे जी आर मध्ये जे आलेलं आहे आणि जे पैसे आहे ते जास्ती वेळ न थांबवता त्याचे कामं लवकर सुरू करावे. आणि जर आपल्याला तिकडनं जिथे हजारो कोटी रुपये मिळणार असतील तर सरकारी अनुदान, सरकारी अनुदान, सरकारी अनुदान हे काय लावलंय? आपल्याला स्वतःचे पैसे असताना आपल्याला दुसऱ्याच्या मागात दरदर काय मागायची गरज आहे? कशाला कोणाचे घोटाळे करायची काय गरज आहे? हाजी हाजी करायची, कोणाच्या घरात तर नाही जाणार ना ते पैसे. तर माझी विनंती आहे साहेब, हे सिरियस घ्या, हे उद्रेक व्हायच्या अगोदर ह्या सर्व गोष्टीचा विचार करा, नाहीतर याचे परिणाम सर्वांनाच भुगतायला पडतील. आणि लोक त्रासलेली आहेत, ते मजा म्हणून सबमिशन करायला येत नाही, ज्यांचे त्रास आहे. आणि वरनं लिहायचा काय दोन हजार पाच ला प्रॉमिस केलेलं, एकदा शरद पवार साहेबांनी सडेतोड उत्तर दिलं होतं आदरणीय शरद पवार साहेबांनी उच्च न्यायालय सर्वोच्च न्यायालयाने त्यांना विचारलं, आपल्या गोदामामध्ये धान्य सडते, मग तुम्ही ते मोफत का नाही देत? पवार साहेबांनी सांगितलं मोफत दिलं तर लोकांना काम करायची सवय मोडली जाईल, ते मजूर मिळणार नाही आणि कोण शेतीला उतरणार नाही. ते एकदम बरोबर होतं. हे असं बोलायला कलेजा आणि नॉलेज लागते, त्याला देश चालवायचा होता. तेव्हा आपल्या इथे हे जे चाललंय ना, त्या दोन हजार पाच ला बोललं म्हणून वाढवायचं नाही तर नाही, हे चुकीचं आहे. जिथे योग्य वाटेल तिथे वाढवा, जिथे योग्य वाटेल तिथे कमी करा, एवढंच बोलतो. धन्यवाद.